नमस्कार मित्रांनो, प्राथमिक किंवा माध्यमिक शिक्षण घेत असताना आपल्याला बरेच विद्यार्थी इंग्रजी विषयाला घाबरतात. इंग्रजीच्या भीतीमुळे ग्रामीण भागात बरेचसे विद्यार्थी शाळा सोडूनही देतात. तसेच दरवर्षी इंग्रजी याच विषयात बहुतांश मुले बोर्ड परीक्षेत नापास होत असतात. मित्रांनो, इंग्रजी विषयाला घाबरणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आता एक आनंदाची बातमी आहे. शासनाच्या नवीन अभ्यासक्रम आराखड्यानुसार राज्यात 11वी व 12वी वर्गांना आता इंग्रजी शिकणे अनिवार्य असणार नाही. त्यामुळे आता 11वी व 12वीच्या शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना इंग्रजी विषयाला पर्यायी विषय निवडता येणार आहे. यामुळे इंग्रजीची भीती बाळगणाऱ्या विद्यार्थ्यांना दिलासा मिळू शकतो. कॉलेजमधील विद्यार्थी गळतीस आळा बसू शकतो. मित्रांनो, अनेक युरोपियन देशांमध्ये इंग्रजीला आपल्यासारखे प्राधान्य दिले जात नाही. या उलट मातृभाषेला महत्त्व देऊन विद्यार्थ्यांना व्यावहारिक शिक्षण दिले जाते. आपण मात्र पाश्चिमात्यांचे अनुकरण करून उगाच आपल्या पाल्यांना इंग्रजी शिकण्याची सक्ती करतो. मित्रांनो, इंग्रजी भाषेचे ज्ञान असणे काळाची गरज जरूर आहे, मात्र तिची सक्ती करणे चुकीचे आहे. कारण कोणत्याही भाषेवर एखाद्या व्यक्तीची गुणवत्ता किंवा कर्तृत्व सिद्ध होत नाही. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.